हॅलो my dear friends, तर आज आहे बारसं, म्हणजेच की माझं नामकरण सोहळा. माझं आज नाव ठेवणार आहे आणि आज तुम्हाला सगळ्यांना माहीत पडणार आहे की माझं नाव काय ठेवलं आहे. आणि स्पेशली हे नाव ठेवलं आहे माझ्या पप्पांनी, कारण की गार्गीचं नाव म्हणजे माझ्या दीदीचं नाव माझ्या आईने ठेवलं होतं आणि माझं नाव माझ्या पप्पांनी ठेवलं आहे. म्हणजे दोघांची पण चॉईस आहे, पण पप्पांनी शोधून काढलं आणि गार्गी दीदीचं जे नाव होतं ते आईने शोधून काढलं होतं. चला तर मग बघूया आज माझा नामकरण सोहळा कसा झाला आहे ते. आधी तर तुम्ही बघा की डेकोरेशन, मस्त फुलांचा झुला आणि फुलांचं डेकोरेशन, खूप छान डेकोरेशन केलं होतं. आईची खूप इच्छा होती की माझं बारसं करायचं, तर छोटंसं का होईना पण बारसं हे केलं आहे. आणि बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की माझं नाव जे ओपन करायची सिस्टम असते ना ते वेगळंच काहीतरी होतं. ते ते खूप छान वाटलं, आईला पण छान वाटलं, सगळ्यांना बघून खूप छान वाटलं ते. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. आणि माझं नाव काहीतरी वेगळं आहे, युनिक नाव असं माझ्या पप्पांनी माझं ठेवलेलं आहे. तसं नाव आत्या ठेवते पण शोधून माझ्या पप्पांनी काढलं. चला तर मग बघूया हा व्हिडिओ. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आम्ही चौघांनी पण लाल लाल घातलेला आहे. आईची थीमच होती की आपण बारशाला रेड कलर घालायचा, म्हणून मग आईनी रेड कलरचे जे असतात ना पॅ चौघांचा ड्रेस, तसं पण बघितलं होतं, पण ते खूप कॉस्टली चाललं होतं, म्हणून मग आईनी वेगळी साडी घेतली. दीदीचा आणि माझा ड्रेस मात्र शिवून घेतलेला आहे. असं आम्ही चौघांनी ड्रेसचं मॅचिंग केलं. मी पण तयार झालो मस्त, आईने दीदीला पण तयार करून दिलं. आणि हे बघा, हे फोटोज मात्र आईचे ठरलेले असतात, हा पोजेस पण आईने ठरवून घेतलेले असतात की हे पोजेस मला काढायचेच आहेत. तर आम्ही इकडे काढत होतो फोटो, तोपर्यंत तिकडे चालू होती बारशाची तयारी, जे की राम घ्या लक्ष्मण घ्या जे चालू असतं ती तयारी चालू होती. माझी काकू, माझी आजी, आत्या हे सर्वजण त्याची तयारी करत होते. आणि ग व्हिडिओमध्ये गाणे पण म्हटले हां माझ्यासाठी मस्त, माझ्या आत्यांनी, माझ्या काकूंनी, माझ्या आईनी तर मस्तच गाणं म्हटलं आहे. माझ्या आजींनी पण गाणं म्हटलेले आहेत, तर तुम्ही ते गाणे पण बघा. चला तर मग बघूया आता आपण आपला हा बारशाचा व्हिडिओ. आणि आता इथे बघा आजी यांना दोघींना सांगत होती की कसं काय करायचं. आणि इकडे बघा मला खूप झोप येत होती, म्हणून दीदी बघा मला कशी झोपवती आहे. आधी ती बसली खुर्चीवर खुर्चीत आणि मग मला घेतलं आणि मला मस्त झोपवलं तिने.
करू आपा घ्या, गोपाळ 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 घ्या, राम घ्या.
तुम्ही पोहोचते ना.
भरत घ्या.
एक मिनिट थांब थांब, होऊ द्या, होऊ द्या.
करा करा तुम्ही.
हा, इकडे समोर.
तुम्ही तुम
काकू तुम्ही या इकडे.
इथे मी हे घेतलं का चौरंग?
ठीक आहे, कंटिन्यू.
झाला आता.
हा घ्या.
हो ना, लंगोट इकडे, आजी म्हणे डोकं इकडे. टाकून देऊ.
इथे कॅमेरा लुक दोघींनी, स्माईल.
तर आता हे सर्व झाल्यानंतर माझ्या आत्यांनी मला पाळण्यामध्ये टाकलं आणि आता माझं नाव ठेवणार आहे. ते आधी कानामध्ये ठेवणार आहे. तर काय ठेवते नाव बघूया. मी पण खूप आतुर आहे की माझं नाव काय ठेवते, माझ्या नावाचं मिनिंग काय असणार आहे, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, पण व्हिडिओ पूर्ण बघा.
ना उभा कर.
सोन्याचा पाळणा बनवा ग, चांदीची दोरी मागवा ग. सोन्याचा पाळणा बनवा ग, चांदीची दोरी मागवा ग. बाळाला निजवू पाळण्यात. नाशिकचा हलवाई बोलवा ग, सगळ्यांना पेढे भरवा ग. नाशिकचा हलवाई बोलवा ग, सगळ्यांना पेढे भरवा ग. पेढा देऊन नाव ठेवू आज, आमच्या बाळाचे नामकरण आहे आज.
इकडे समोर पण सगळे.
मुंबईचा शिंपी बोलवा ग, बाळाला झबलं टोपी शिवा ग.
इकडे समोर काकू का
मुंबईचा शिंपी बोलवा ग, बाळाला झबलं टोपी शिवा ग.
इकडे समोर.
झबलं टोपी घालून आला, आमच्या बाळाचे नामकरण आहे आशीर्वाद. आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. बारशाचा बारशाचा पाहा, आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. आमच्या बाळाचे नामकरण आहे आज.
जवळ धरतो माईक.
नाही, ते
आजोबांच्या हाती पाळण्याची दोरी, सचिन मामाची लगबग भारी, वैशाली आत्या कुर्रग करी, झोबाळा झोजो रे झो. वैशाली आत्या कुर्रग करी, झोबाळा झोजो रे झो. हा जो पाळणा आहे ना, हा मी स्वतः लिहिला होता माझ्या बाळासाठी. त्यात आ, त्याच्या आजीचे म्हणजे आशा आजी, उषा आजी, आजोबांचं नाव, मामाचं नाव, आत्याचं नाव, काका काकू सगळ्यांची नावं आलेत. आणि वैशाली आत्या कुर्रग करी म्हणजे वैशाली आत्याने कुर केलं आहे, त्याच्या कानामध्ये नाव ठेवलं आहे. तर हे सगळं त्याच्या झुल्यामध्ये आलेलं आहे. हा पाळणा मला खूप आवडला होता. करायची तुम्हाला सगळ्यांना नाव दाखवायचे की नाव काय आहे. तर नाव ठेवलेलं आहे आम्ही Gritik. ग्रितिकचा अर्थ होतो माउंटन म्हणजे पर्वत. हा पर्वतासारखा उंच हो, याच्या आयुष्यामध्ये पर्वतासारखं याला खूप मोठं भरभरीचं यश मिळो आणि खूप मोठा हो, बस हीच देवाजवळ प्रार्थना. किती आनंद असतो ना घरामध्ये जेव्हा एक लहान बाळ घरामध्ये येतं. त्याचं नाव काय ठेवणार, त्याचं बारसं कसं करणार, काय करणार, त्याला वाढवणार कसं, हे सगळी अरेंजमेंट सगळं जे असतं ना ते खूप वेगळं असतं. एका आईवडिलांसाठी तर खूप जास्त वेगळं असतं. गार्गी लहान होती तेव्हा आम्ही खूप अशी खूप अशा गोष्टी केल्या होत्या की ज्या आपण आपल्या बाळासाठी करायच्या, तर आम्ही गार्गीसाठी त्या सगळ्या केल्या. आणि आता वेळ आहे ग्रितिकची, तर ग्रितिकसाठी पण आम्ही सगळं ते करू जे आम्ही गार्गीसाठी केलं आहे. बघा ना, एवढी नऊ महिन्याची प्रेग्नन्सी असते आणि नऊ महिने आपण त्या बाळाला पोटामध्ये वाढवतो आणि तो आल्यानंतर जो आनंद असतो तो वेगळाच असतो. मग तो आल्यानंतर एक आईची काळजी, त्या बाळाची काळजी, तब्येतीची काळजी असतेच. आणि एक ते सगळं झाल्यानंतर आपण नाव काय ठेवणार त्या बाळाचं ते एक वेगळं असतं की बाबा काय नाव ठेवायचं. हे नाव तर आपल्यासोबत आयुष्यभर राहतं, त्या नावाची एक वेगळीच ओळख असते. म्हणून मग नाव जे ठेवतो ना ते खूप विचार करून नाव ठेवायचं असतं. आधी तर ब्राह्मणाला विचारतोच आपण की त्याचं जन्मनाव काय निघालं, कोणत्या नावावरून निघालं वगैरे. तर ते नाव ठेवल्यानंतर आपण चालू नाव ठेवतो, तर कोणी कोणी तेच नाव ठेवतं, चालू नाव आणि जन्मनाव एकच असतं. तर ग्रितिकचं जन्मनाव निघालं होतं थवरून, तर थवरून काय ठेवायचं बरं नाव हे आम्हाला सुचतच नव्हतं, म्हणून मग त्याचं नाव जन्मनाव थवन ठेवलं आणि चालू नाव जे आहे ते Gritik ठेवलं. Gritik याच्यासाठी की गार्गीची इच्छा होती की माझं नाव गवरून आहे, म्हणून मग त्याचं पण नाव गवरूनच असायला पाहिजे, म्हणून मग आम्ही गवरून Gritik ठेवलं. तसे आमची नावं जी आहेत हे व वरून आहेत, म्हणजे विपिन आणि ऋषाली हे व व वरून आहेत, म्हणून तिला असं पाहिजे होतं की आमच्या दोघांची बहीण भावांची नावं ग वरून असायला पाहिजे. तर रात्री सर्व झाल्यानंतर, जेवणं वगैरे झाल्यानंतर आम्ही केली गिफ्ट्स ओपनिंग. गिफ्ट्स ओपन केलेत आणि हे बघा आम्ही सर्वजण बसलो आहोत, गिफ्ट्स बघतोय कोणी काय काय दिलं काय काय नाही. तर हा होता माझा आजचा पूर्ण व्हिडिओ. याचं नाव कसं वाटलं, डेकोरेशन कसं वाटलं, आम्ही नामकरण सोहळा जो केला तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.